Hello friends, good morning. कसे आहात तुम्ही सगळे? सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Sahil Randhave vlogs. मी तुमचा लाडका साहिल पुन्हा एकदा स्वागत करत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर फ्रेंड्स, आज आम्ही सगळे करतोय फॅमिली ट्रिप आणि आज आम्ही सगळे चाललोय देवदर्शनाला. तर कुठे चाललोय तर टायटलवरून तुम्हाला कळलंच असेल की आज आपण चाललोय अक्कलकोटला. तर बघू शकता, आज तर सकाळचे सव्वा सात वाजलेत. तर सगळ्यांची गुड मॉर्निंग झाली. आता चाललोय आम्ही पटापट पटापट. लांबचा पल्ला आहे, पुण्याहून अक्कलकोटला जवळजवळ सहा तास लागतात. ना आता थांबलोय आम्ही, आता चाललोय पटापटा पटापटा. तर तुम्ही व्लॉग चिव मध्ये मध्ये कंटिन्यू करल आणि मी पण करल. पुन्हा मामी गुड मॉर्निंग म्हणा सगळ्यांना.
गुड मॉर्निंग.
कुठं चाललोय आपण?
स्वामी समर्थ अक्कलकोट.
इकडं रोहन मामा आहे, आमचा मामा आहे बर का. वाटतो का मामा? म्हणजे पुन्हा मामींचा भाऊ आहे, आमचा मामा लागतो तो. इकडं आपले दाजी आहेत आणि सानी आहे. बाळ कुठे आहे? बाळाला दाखवतो आता, थांबा. हे दाजी आहेत आमचे बर का. हा मामा आहे, हा हा रोहन मामा आहे. उरुळीचे मोठे हस्ती आहेत ते, बडेकर कंपनी. आता चाललंय, आता बस मधली पण लोक दाखवेल तुम्हाला मी. हा ब्लॉग जरा मोठा होईल फ्रेंड्स, तुम्ही अजिबात बोर होणार नाही. एंटरटेन करत राहील मी तुमच्यासाठी सगळ्यांचा.
नाही नाही बसा. हा.
कुठं चाललंय बाळा आपण? कुठं चाललंय? जोरात बोला, आवाज येत. Very good. कोण कोण चाललंय? मामा चाललाय, क्रिशू बाळ चाललाय आणि मम्मा. अक्कलकोटला कोण आहे बाळा? स्वामी आजोबांना भेटायला चालला.
त्यानंतर आता आम्ही जरा थांबलेलो नाश्ता करण्यासाठी. तर मस्त आम्ही सगळेजण बसलो इथं नाश्ता करतोय. बघा तुम्ही बघू शकता, वडापाव, गरम गरम चहा आम्ही खात आहे. तुम्ही या.
तर आता अक्कलकोटला जात असताना आम्ही आता ब्रेकफास्ट साठी थांबलेलो. मस्त हॉटेल आहे बरं का, येवले वडेवाले. तिथं सगळे छान आहे. कांदा जम्बो वडापाव आहे मस्त. खरं तर एक वडापाव खाल्ला तर अख्खं पोट फुल होत आहे असा बा- वडापाव आहे, एकदम टेस्टी आहे. चहा नक्की प्या मित्रांनो, इथला चहा एक नंबर चहा आहे. त्यासोबत कांदा भजी.
हॅलो गाईज, आता आमचा एक तासाचाच प्रवास राहिलेला आहे. आता ऑन रोड आहे आम्ही. आता सध्या परत छोटीशी भूक लागली, त्यामुळे असे स्नॅक्स खातोय. टिकटिक आणि मी आम्ही कालच असे भरपूर घेतलेले आहेत. आहे का ग बॅग आपली? भरपूर आहे. त्यामुळे तुम्हाला दाखवतो आम्ही. एवढे असे भरपूर, आखी पिशवी भर होती, ते खाल्ले संपले, आता थोडेसेच राहिले.
आम्हाला दोघींना इतकी झोप आली आहे ना, आम्ही सगळे झोपलो होतो आणि मध्येच कॉल वाजला तर
आमच्या तोंडावर वाटतच असेल आम्हाला झोप आली.
खूप झोप आली आहे आणि आता सगळ्यांची झोपही मोड झाली.
टीव्ही नाईन मराठीचा फोन आलता. तर फ्रेंड्स, फायनली आता आम्ही पोहोचलेलो आहे अक्कलकोटला. गाडी पार्क केलेली आहे. आता दुपारचे तीन वाजलेत आणि आता आम्ही महाप्रसाद घेण्यासाठी आधी जाणार आहे. महाप्रसादाचा टाइम असतो चार वाजेपर्यंत. तुम्ही तुम्हाला सगळे एंडला डिटेल देईल सगळ्या. आता आम्ही पहिलं महाप्रसाद घेऊया आणि मग नंतर सगळे तुम्हाला तर दाखवणारच आहे. फ्रेंड्स,
आम्ही बुकिंग केली आहे महाप्रसादाची.
ऑनलाईन बुकिंग पण करतात, ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. बघा सगळेजण चालले ते. बघा आमची मावशी आलेली आहे. ही आमची मम्मीची बहीण आहे, आत्ते बहीण म्हणजे आमची मावशी. हे सगळे मामी लोक वगैरे सगळे आहेत. आता आम्ही चाललोय, बघूयात, तुम्हाला पण दाखवणार आहे. बघा आता आम्ही चाललोय महाप्रसाद घ्यायला. गुड्डी दीदी पण आली आमची. हो आहे तुझा फोन माझ्याकडे. हे बघा आमचे नवीन दाजी येते, आमचे दाजी. आणि इकडे दीदी. दीदी कुठे गेली? हे बघा, हे तुळजापूरला जाऊन आलेत. ह्यांच्यापासून दौंड वरून जवळ आहे. हे दौंडचे पाहुणे आहेत बरं का आता आपले.
हो हो आम्ही दोनशे आहेत आता.
आता ते पुण्याचे नाहीत. तर ती आधी तिकडे जाऊन आली. दर्शन झालं का तिथं?
झालं, खूप छान झालं.
त्यांचं दर्शन तिकडे जाऊन आले ते. आता आम्ही चाललोय महाप्रसाद घ्यायला. हे बघा, हे अतिथी भवन आहे. इथं स्टे करण्यासाठी असतात रूम्स. इथं भरपूर मोठं आहे आता.
तर तुम्ही बघू शकता फायनली आता आम्ही लाईनमध्ये लागलेलो आहे. बघा तुम्ही बघू शकता गर्दी खूप आहे आणि लेडीज सेक्शन वेगळं असतं, जेंट्स सेक्शन वेगळं असतं. तर तुम्ही बघा आता आम्ही आतमध्ये आलो आहे. फायनली आमचा नंबर आलेला होता. हे बघा तुम्ही बघू शकता माव स्वामींचा प्रसाद खूप सुंदर असतो, खूप खूप सुंदर असतो. तुम्ही पण नक्की एकदा अक्कलकोटला जाताल ना तर नक्की एकदा तुम्ही व्हिजिट करा श्री स्वामी समर्थ अन्नछत्रालय. ते बघा तुम्ही बघू शकता प्रसाद आपला असतो, आमटी भात असतो, मिक्स भाजी असती, चपाती असती, शिरा असती, शिरा असतो, खूप प्रसाद असतो. फक्त की आपण अन्न वाया नाही घालवायचं, जेवढं आपल्याला लागतं तेवढंच घ्यायचं, जास्त कुणीही घेऊ नका प्लीज, जर लागलं तरच घ्या. कारण की हा प्रसाद आहे, प्रसाद कधीही वाया गेला नाही पाहिजे. कारण की ह्या प्रसादासाठी खूप लोक अशी लाईनीत थांबतात, कारण की स्वामींचा त्यामध्ये प्रसाद आहे, त्यामुळे सगळेच जण थांबत असतात. प्लीज असं करू नका.
आता महाप्रसाद घेतला आता आम्ही सगळ्यांनी. आता महाप्रसाद घेऊन आता ल दर्शनासाठी जाणार आहे, कारण की इतका टाइम संपणार होता, त्याच्यासाठी आम्ही पहिला महाप्रसाद घेतला आणि टाइम पण भरपूर झालता. आता थांबलोय. हा बघा स्वामींचा परिसर खूप सुंदर वाटतं. तुम्ही सगळ्यांनी नक्की एकदा अक्कलकोटला या. महाप्रसाद पण खूप सुंदर आता. त्यानंतर आम्ही अक्कलकोट येथील बाळाप्पा महाराजांचे मठ म्हणजेच गुरु मंदिर या ठिकाणी गेलो. हे श्री स्वामी समर्थ महाराजांचे भक्त बाळाप्पा महाराज यांची समाधी असल्याचे एक स्थान आहे, जे की एकशे वीस वर्षाहून अधिक जुने आहे. या मठामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचे पायाचे ठसे उमटलेले आहे. सगळ्या मंदिरामध्ये तुम्ही पाहू शकता. आणि मंदिर खूप जुनं असल्यामुळे इथे स्वामींचे छो जुन्या काळातले फोटोसुद्धा आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकता इथं आपल्या स्वामींचे पायाचे ठसे उमटलेले आहेत, म्हणून तिथं असं कडनी ब्रॅकेट केलेलं आहे की त्यावर कुणीही पाय न दे पाय न द्यावे. तर तुम्ही बघू शकता मंदिर खूप सुंदर आहे आणि खूप ऐतिहासिक मंदिर आहे. तर तुम्ही अक्कलकोटला जर तुम्ही गेलात तर नक्की ह्या मंदिराला पण नक्की तुम्ही व्हिजिट करा.
खरंच मित्रांनो, हे मंदिर खूप सुंदर आहे आणि बघण्यासारखं आहे. तुम्ही नक्की अवश्य भेट द्या या मंदिराला आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद नक्की घ्या. यानंतर दर्शन करून आम्ही निघालो अक्कलकोटमधील चोळप्पा महाराजांच्या मठात व स्वामींच्या समाधी मंदिरामध्ये. हे तुम्ही बघू शकता, हा चोळप्पा महाराजांचा वाडा आहे. या वाड्यामध्ये आम्ही आतमध्ये गेलेलो आहे. जेवढं काही मला शूटिंग करता आलं तेवढं मी केलेलं आहे. तुम्ही नक्की व्हिडिओमध्ये बघा. खरंच खूप सुंदर आहे आणि हा पण वाडा खूप जुना आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांनी अठराशे छप्पनमध्ये ललित पंचमीच्या दिवशी अक्कलकोटमध्ये आले तेव्हा त्यांनी सर्वात आधी याच खंडोबा मंदिरामध्ये वास्तव केले होते. त्यामुळे या खंडोबा मंदिराचे महत्त्व खूप महत्त्वाचे आहे आणि सर्वात आधी अक्कलकोटला आल्यावरती भाविक भक्त आधी खंडोबा मंदिराचे दर्शन घेतात, नंतर मंदिरामध्ये जातात. तर तुम्ही मंदिर बघू शकता, खूप सुंदर आहे आणि ह्यामध्ये स्वामींचे खूप सुंदर सुंदर असे रूप देखील दिसलेले आहेत. अक्कलकोटमधील राजाराय मठ हे श्री स्वामी समर्थ महाराजांच्या परमभक्तांसाठी अत्यंत महत्त्वाचे आणि पवित्र ठिकाण आहे. या मठाचे खास वैशिष्ट्ये म्हणजेच स्वामींनी स्वतः आपल्या हयातीत याची स्थापना केली होती. या मठामध्ये सकाळचा नाश्ता, दुपारचा महाप्रसाद व रात्रीचा महाप्रसाद मोफत भेटतो व इथं राहण्याची सोय देखील आहे.
आता नऊ वाजलेत आणि आता परत दर्शन बारी चालू झालीत साडेआठ वाजता. तर लाईन बघा खूप बाहेर गेली. आता आमचं सगळं दर्शन झाले. आपला रोहन मामा आहे सोबत. स्वामींचं दर्शन झाले.
नुसतीच गर्दी, नुसतीच गर्दी, जेवायला गर्दी बघा, गर्दी दाखव नाही.
हे बघा, ते दोन भरून बाहेर आहे. एवढी गर्दी आहे.
श्री स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन घेऊन आपण बाहेर आलो ना की त्या तिथंच लगेच ऑटो रिक्षावाले किंवा सिक्स सीटरवाले असतात, जे की आपल्याला अक्कलकोट फिरवतात, जिथं स्वामी समर्थ महाराजांचे दुसरे मंदिर आहेत, जसं की श्री स्वामी समर्थ महाराजांचा चोळाप्पा मठ आहे, खंडोबा मंदिर आहे, गुरु मंदिर आहे, म्हणजेच बाळाप्पा महाराजांचा मठ त्याला बोलतात. आणि त्यानंतर राजाराय मठ आहे आणि त्याच्यानंतर दर्गा पण आहे, शेख नूर शेख नुसरुद्दीन बाबांचा दर्गा आहे. तो दर्ग्याला पण आम्ही गेलतो, पण तिथं बंद असल्यामुळं मला जास्त व्हिडिओ काढता आले नाही, तर त्यातला व्हिडिओ मी नाही टाकला. पण तिथं पण तुम्ही नक्की जा आणि सगळी स्थळं जी काही आहेत ती खूप जवळजवळ आहेत, त्यामुळं आपल्याला असं की नाही लई एक लांब आहे एक लांब आहे, तर त्यामुळं तुम्ही नक्की जा आणि अक्कलकोटला गेलं की हे पाच ठिकाणी नक्की फिरा, म्हणजे आपलं सगळं स्वामींचं दर्शन पूर्ण होतं. आणि त्यानंतर आता आम्ही चाललो आमच्या गाडीकडे. गाडी पार्किंगला लावलेली. आमची वन डे ट्रिप होती, त्यामुळं आता आम्ही सगळेजण चाललो आहे. इथं राहायची अतिथीगृहामध्ये होते, तर तुम्हाला लांब असेल तर तुम्ही एक डे वन डे स्टे करू शकता.
तू मला दे की.
दे ना, दे की प्लीज, छोटा छोटा.
आ.
कोणी घेतली किटकॅट तुला?
बोल किशू, किशुबालाच आहे.
मला दे ना. आता सगळे आम्ही आलोय आपल्या गाडीमध्ये आणि आमची ट्रिप आता एंड करणार आहे.
ए, डोक्यावर नाही पप्पांच्या लागल, पप्पांना आपल्या.
बघा सगळ्यांनी बाय बाय करा. सगळ्यांना कशी वाटली ट्रिप सगळी?
खूप छान.
सगळ्यांनी एन्जॉय केला?
हो.
सगळ्यांचं छान दर्शन वगैरे सगळं झाले,
स्वामींनी दोन टाइम जेवू घातला आम्हाला.
महाप्रसाद वगैरे सगळं भेटलं.
सगळं आम्हाला फिरून दाखवलं सगळं.
मी तुम्हाला एंडला सगळं सांगणारच आहे.
कुणाला ऊन नाही लागलं, थंडी नाही वाजली, आहे का नाही? मध्ये जर ब्रेक घेतला की तुम्हाला थकार नाही झाली.
ही आपली बेस्ट ट्रिप होती गाईस.
हो. तर फ्रेंड्स आता सव्वा अकरा वाजलेत आणि सगळ्यांना भूक लागलेली, तर सगळे आता जण जेवायला थांबलेले आहेत. तिथं तुम्हाला दाखवतो मी. मला जेवायला नाही, मला भूक नाही ऑलरेडी. मी दुपारीच भरपूर जेवलेलो, त्यामुळे मला आता भूक नाहीये. इथं सगळे जेवण करतात आहे. हॉटेल सुनील म्हणून एक आहे, तिथं थांबलोय आम्ही. सानिया छान आहे का जेवण? बाबू बाय कर, इकडं बघ, इकडं बघ, बाय बाय.
काय?
जॅकेट.
फ्रेंड्स आता वाजले पाच सकाळचे आणि आता आम्ही पोहोचलेलो आहे फायनली. आता बघा आता आम्ही सगळेजण आलोय. आता दीदी गेली लोणावळ्याला, हे लोक सगळेजण वरती गेले.
किती वाजले?
आता पाच वाजलेत, आता चाललोय आपण. आता झोपायचं का उठायचं तेच कळत नाही.
कावळे ओरडायला लागले.
कावळे काव काव करतात ते. गुड मॉर्निंग झालीच सगळ्यांची.
आम्ही खूप थकलोय गाईस, खूप पाय दुखतात आहेत, सुजलेत पाय.
मी तर झोपलो नाही कंटिन्यू, कारण की मी तर पुढं होतो ड्रायव्हरच्या शेजारी.
पूर्ण रिस्पॉन्सिबिलिटी होती ड्रायव्हरच्या साईडला बसायची.
ड्रायव्हरच्या शेजारी होतो मी. जर झोपला असतो तर ते झोपले असते, त्यामुळे यांनी मला झोपून दिलं नाही.
ह्यांनी पुरेपूर काळजी घेतली की ड्रायव्हरला झोप नाही यावी म्हणून गाणी लावले आणि आमची पण झोप पळवली.
<laughs> गाणी लावली आणि चिप्स लेसचा पुढं मी जवळजवळ अर्धा तास खात होतो. मूग डाळ मी लहान बाळागत एक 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 खात होतो की तेवढा टाइमपास होईल माझा. आता थांबलो, आता जाऊया वरती, बघू. जर थांबलो तर बसलो किंवा बोलायला लागलो तर मग मी करेल व्लॉग, नंतर मी एंड करेल. चला friends, bye bye.
Bye bye.
तर फ्रेंड्स कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यावर शेजारची बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून आपली भेट सारखी होत राहील. तर, तर भेटूयात असेच ब्लॉग घेऊन पुन्हा एकदा. तोपर्यंत काळजी घ्या. Bye all friends, meet to next vlog.